MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय मल्हार तरुण मंडळ काटी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी दिनांक 9 जून 2024 मिरवणूक काढण्यात आली. मंडळाचे ज्येष्ठ माजी सरपंच शामराव अण्णा आगलावे, अध्यक्ष रामेश्वर मदने, आदित्य ढेकणे कॅशियर, नामदेव आगलावे, नितीन आगलावे, खंडू गावडे, समाधान आगलावे, बापू मदने, बालाजी जाधव, सतीश आप्पा आगलावे, अमोल गावडे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत गावडे, उमेश गावडे, नारायण आगलावे, भारतदादा मदने, सुजित आगलावे, धनाजी आगलावे, प्रकाश गावडे, बबन मदने, दादाराव आगलावे, महादेव बंडगर, केशव आगलावे, महादू काळे, अभिषेक ढेकणे, शुभम आगलावे, दिगंबर क्षीरसागर, विशाल मदने, प्रकाश गावडे, अनिल गावडे, पुरुषोत्तम गाडेकर, रोहिदास गाडेकर उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.